वाठार स्टेशन हे पूर्वीपासूनच प्रसिद्ध असून पूर्वी रेल्वेने वाठार स्टेशन येथे उतरून तेथून महाबळेश्वरला जाण्यात येत होते. त्यानंतर भगतसिंह या चित्रपटाच्या वेळी वाठार स्टेशन येथे शूटिंग झाले आणि ते प्रकाशझोतात आले. या भागाचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व माढा लोकसभा मतदारसंघातील संभाव्य उमेदवार संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी वाठार स्टेशन येथील विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी सांगितले. यावेळी फलटणचे आमदार दीपक चव्हाण, जिल्हा बँक सातारचे अध्यक्ष नितीन काका पाटील आणि अनेक मान्यवर नागरिक तसेच वाठार स्टेशन पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mukundraj Kakade, VM news Marathi, Wathar station.
सुनिशाचा number आहे का तुझ्याकडे?
हाय, तुम्हाला पाठवू का?
नाही, मी बोललो तर ती मला.
त्या सर्व भागातली आपण सर्वजण वाठारलाही आल्याशिवाय राहत नाही, कारण हे बाजारपेठेचं एक प्रमुख स्थान आहे आणि त्यामुळं कुठल्याही बाजारपेठेचं प्रमुख स्थान असेल तिथं जे शिजतं ते सगळीकडे पसरतं. त्यामुळं वाठारला सांभाळणं फार गरजेचं आहे. वाठार सांभाळलं आणि सोळशी सांभाळली की कोरेगाव फार अवघड नाही. सोळशी म्हणजे बाळासाहेबांना सांभाळलं की कोरेगाव फार अवघड नाही. आणि वाठारचं कारणच असं आहे की पूर्वीपासून हे स्थान कशासाठी प्रसिद्ध आहे तुम्ही जाणती जुनी मंडळी, त्यांना सगळ्यांना कल्पना असेल. पूर्वीच्या काळी उन्हाळ्यामध्ये ब्रिटिशांची राजधानी मुंबईहून जायची ती महाबळेश्वरला, उकाडा जास्त असायचा आणि त्यामुळं गव्हर्नर जनरल जायचा महाबळेश्वरला आणि ट्रेननी यायचं, वाठारला उतरायचं आणि इथून बग्गीत बसून मग महाबळेश्वरला जायचं. जातानाही ऊन लागू नये म्हणून अजून काही झाडी शिल्लक आहे, ती झाडी तुम्ही पाहिली असेल. म्हणजे एवढी दूरदृष्टी त्या ठिकाणी होती, याची जाणीव आपण आपल्याला का करून घ्यायची की आपली तशी दूरदृष्टी पाहिजे. एवढी दूरदृष्टी होती आणि त्यामुळं वाठारला त्यावेळेपासून एक अन्यसाधारण महत्त्व त्या ठिकाणी प्राप्त झालं. आणि त्यानंतर मला वाटतं भगतसिंगचा सिनेमा या ठिकाणी त्याचं चित्रीकरण झाल्यावर तर संपूर्ण भारतामध्ये काय जगामध्ये वाठार स्टेशन प्रसिद्ध झालं. आणि तेव्हापासून वाठार गाव, वाठार स्टेशन हे तेव्हापासून प्रसिद्धीच्या झोतात सातत्याने राहिले आणि आजही कोरेगाव तालुक्यातील आणि कोरेगाव फलटण मतदारसंघातील एक प्रमुख बाजारपेठ आजही वाठार स्टेशन म्हणून गणली जाते, याविषयी काही शंका नाही. आणि त्याचबरोबर वाघदेव महाराजांच्या या ठिकाणी त्यांच्या स्वतः ते ह्या ठिकाणी होतं, त्यांचं स्थान होतं, त्यांच्या पावन ह्या ठिकाणी रहिवास असल्यामुळं एक वेगळं आगळं स्थान धार्मिकदृष्ट्यासुद्धा वाठारला नक्कीच आहे. बाजारपेठ आहे, धार्मिक स्थान आहे आणि त्यामुळं अशा भागाचा चांगल्या प्रकारे सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही मंडळी जो प्रयत्न करताय त्या सर्वाला आम्ही निश्चितपणे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू. निश्चितपणे तुम्ही जे कामं सांगाल ती 100% पूर्ण केली जातील असं ह्या ठिकाणी मी आपल्याला सांगतोच. पिण्याच्या पाण्याची त्या ठिकाणी किती अडचण होती हे आमदारांनी सांगितलं. म्हणजे जसं फलटण तालुक्याला दुष्काळ पडल्यानंतर कुठल्या गावाला पहिला टँकर जाणार, तसं कोरेगाव तालुक्यात पहिला टँकर कुठं जाणार तर वाठारला. असा एक साधारण तो एक ठरलेलं होतं की आता पाऊस कमी आहे, फारसं मी सभापती होतो आणि त्यानंतरच्या 2-3 दुष्काळानंतर अनुभवातून असं मग आता ठरवावं लागत नव्हतं कुठं टंचाई आहे. पाऊस नाही पडला की माहिती असायची, यादीच स्वतःलाच मला आजही काढता यादी असती की ह्या ह्या ठिकाणी टंचाई आहे, इथं इथं टँकर पाठवावा लागेल. तसंही वाठारची परिस्थिती. आणि त्यामुळं पिण्याच्या पाण्याची योजना, चांगल्या प्रकारची योजना होणं अत्यंत आवश्यक होतं आणि ती योजना पूर्ण झाली, अनेक अडचणीतून झाली. आणि ह्या ठिकाणी किती अडचणी आल्या नागेश शेठ, आता तुम्ही सातत्याने तुम्ही तुमच्याबरोबरची समोर बसलेली मंडळी ती येत होती आणि प्रत्येक अडचणीवर आपण मात करत करत ती योजना पूर्ण केली. आता ती कुठं व्यवस्थितपणे चालायला सुरुवात झालेली आहे, परंतु सर्वांनाच पाणी रोज कसं मिळेल अशा दृष्टिकोनातून ही झालेली योजना आपल्याला ती तशी कशी चालेल, मग लाईटचा प्रश्न असेल तर सोलारचा उपयोग त्या ठिकाणी करून कशी चालवता येईल, हा सर्वांगीण विचार करून आपल्याला ही झालेली योजना वाठारकरांना खऱ्या अर्थाने उपयोगाची, फायद्याची होईल असा दृष्टिकोन ठेवून आपण ही योजना चालवण्याची गरज आहे, एवढं मात्र नक्कीच खरं आहे. तुम्ही वाठारकरांनी, तुमचे सरपंच, त्यांचे सहकारी नागेश शेठ, माजी सभापती या सर्वांनीच त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि काही झालं तरी आमच्या कार्यकाळात ही योजना पूर्ण करायचीच. मला वाटतं आधीच्या काळात सुरू झाली, आधीच्या बॉडीच्या काळात सुरू झाली, अनेक अडचणी आल्या. आता त्या अडचणी काही सांगण्यासारख्या नाही, काही अडचणी होत्या, काही अडचणी आणण्यात, कृत्रिम अडचणी होत्या, काही आणण्यात आल्या. पण या सर्वांवर मात करून आज योजना पूर्ण झाली आणि तुम्ही त्यामध्ये सातत्याने पाठपुरवठा केल्यामुळं पूर्ण झाली. त्यामुळं तुमच्या सर्वांचंच ह्या ठिकाणी मनापासून मी अभिनंदन करतो. फार आपला अधिक वेळ घेत नाही. नितीन काका सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.
अच्छे लोग, अच्छी पसंद, royal biryani and caterers.